हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत चटकदार मस्त वर्षभरासाठी टिकणारी कैरी. आणि ही कैरी बनवण्यासाठी आपण इथे 2 कैऱ्या घेतल्या आहेत. या मी तुम्हाला दाखवण्यासाठी इथे 2 घेतल्या आहेत, पण मी ही भरपूर बनवलेली आहे. तर ह्या 2 कैऱ्या आपण चांगल्या 5-6 तास पाण्यामध्ये भिजत घातलेल्या आहेत. साध्या पाण्यात भिजत घालायच्या आहेत या. आणि 5-6 तास पाण्यात भिजवल्या, 2-1 तास तरी तुम्ही भिजवा. कोणतीही कैरीची रेसिपी, आंब्याची कच्च्या कैरीची रेसिपी बनवताना किंवा आंब्याची रेसिपी बनवताना तुम्ही त्याला थोडा वेळ तरी पाण्यात ठेवा. कारण पाण्यात ठेवल्यावर आहे ना, ह्याच्यात जो गरमपणा असतो जो ना ते तो निघून जातो. तर हे बघा, आता आपण ही सोलून घेतलेली आहे आणि सोलून ह्याचे पातळ पातळ कापं करून घ्यायची आहेत. तर अशा प्रकारे ही पातळ कापं करून घेतली आहेत आपण. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. एकदम करायला सोपी आहे ही कैरी. हे बघा, मी कशा प्रकारचे काप केलेले आहेत मी हे दाखवते. हे बघा, हे असे एवढेच पातळ करायचे आहेत, जाड नाही करायचे आहेत. जाड केले ना की सुकायला जरा भारी जातात आणि जरा जास्त वेळ लागतो सुकायला, पण टिकत नाहीत ते लोक जास्त. तर इथे मी एक लाल तिखट टाकते यामध्ये थोडंसं. तर हे लाल तिखट टाकून झाल्यावर आपण ह्यामध्ये टाकणार आहोत मीठ. तर मिठामध्ये इथे कंजूसी करू नका, मीठ नीट टाका तुम्ही, एकदम बरोबर असं मीठ टाका. थोडं जास्तच असेल तर काही हरकत नाही. तर इथे माझ्याकडे एक आहे ना हे आहे करी पावडर आहे. ही फ्रान्सची करी पावडर आहे, फ्रान्समधून येते ही. पण तुम्ही ह्या जागी इथे लोणच्याचा मसाला पण वापरू शकता. तर ही करी पावडर आहे आणि आपण ही करी पावडर इथे वापरणार आहोत. ह्याचा जो टेस्ट असते ती आपल्या बेडेकर मसाल्यासारखी टेस्ट असते. तर इथे मी हीच करी पावडर 1 ते 2 चमचे वापरणार आहे. तर हे सगळे सुके मसाले मी इथे टाकलेले आहेत आणि हे चांगले असे मिक्स करून घ्यायचे आहेत. जोपर्यंत कैऱ्यांना पूर्ण मसाला लागत नाही तोपर्यंत ह्याला अशा प्रकारे मिक्स करत राहायचे आहे. तर तुम्ही बघता खाली बघा, आता मसाला दिसतोय तुम्हाला सगळा भांड्यामध्ये आपल्या. हा बघा, साईडला सगळा सुका मसाला आहे खालच्या बाजूला. थोड्या वेळाने तुम्ही जेव्हा बघाल ना तेव्हा इथे मसाला बिलकुल नसणार आहे, पूर्ण कैरीला तो चिटकलेला असणार आहे. तर अशा प्रकारे ही कैरी थोडा वेळ आपल्याला अशीच, हे बघा, पूर्णपणे त्याला हे लागलं पाहिजे मसाला, दोन्ही बाजूने चारही बाजूने सगळीकडून छान मसाला लागला पाहिजे. आता तुम्ही बघू शकता, हे बघा, सगळा मसाला आपला कैरीला लागलेला आहे. 2 मिनिटातच ह्याच्यात पाणी सुटून ते सगळं कैरीला मसाला चिटकून जातो. तुम्ही विचार कराल अशी कशी ही टिकेल कैरी, खूप छान टिकते, बिना तेलाची कैरी आपण टिकवू शकतो ही. तर इथे मी एका प्लेटवर या सगळ्या कैऱ्या आता अशा प्रकारे लावणार आहेत. जेव्हा आपण जास्त प्रमाणात करतो ना कैरी, तेव्हा तुम्ही एखाद्या प्लास्टिकच्या शीटवर त्याला टाकू शकता सुकायला. तर आणि मी ही काही उन्हात वगैरे ठेवणार नाही आहे, ही तुम्ही घरातल्या घरात पंख्याखाली पण सुकवू शकता. उन्हात जर तुम्ही सुकवायला गेलात तर ह्याच्यातून पाणी सुटेल आणि कैरी सुकणार नाही. त्यामुळे तुम्हाला ही कैरी नेहमी कधीही करायची झाली तर घरातच तुम्हाला ही सुकवायची आहे पंख्याखाली. तर हे बघा, अशा प्रकारे आपण ही सगळी अशी नीट लावून घेणार आहोत. आणि थोडीशी मध्ये जागा ठेवा, एकमेकाला चिटकली नाही पाहिजे. चिटकली ना की ते एकमेकाला पाणी लागते त्याचं आणि मग ती सुकायला त्रास होतो. तर ही अशा प्रकारे आपण पूर्ण कैरी सगळी ताटात लावून घेणार आहोत. आणि अशाच प्रकारची आपण जी कापं करतो ना ती मँगो कँडीसाठी करतो. तर ही पूर्ण मी अशी लावून घेतलेली आहे. हे बघा कशी लावली आहे ती. आणि पूर्ण कैरीला आपला मसाला लागला आहे. तुम्हाला असं वाटेल एकदम तिखट होईल, पण नाही, कैऱ्या आंबट आहेत ना, त्यामुळे आंबट आणि तिखट हे सगळं प्रमाण एकदम परफेक्ट होणार आहे. तर जिथे मी मगाशी तो करी पावडर वापरली तिथे तुम्ही लोणच्याचा मसाला वापरू शकता किंवा धणे जिरे पावडर वगैरे टाकून ते वापरू शकता. तर हे बघा आता आपण कशी कैरी, आता ही दुसरा दिवस आहे तरी बरीच सुकलेली आहे कैरी. हे बघा कशी सुकली जाते. एक ते 2 दिवस ह्याला लागतात फक्त सुकायला आणि एकदम मस्त सुकून ही वर्षभर टिकते. तुम्ही कोणत्याही प्लास्टिकच्या बरणीत किंवा पिशवीत वगैरे ही स्टोअर करून ठेवू शकता. ही बघा अशा प्रकारे ही कैरी आपण बनवून ठेवू शकतो. आणि जेव्हा पण तुम्हाला जर लोणचं संपलं तर ह्यामध्ये जरासं तेल गरम करायचं आणि फोडणी घालायची. आणि जर तुम्हाला लोणचं तेलाचं वगैरे खायचं नसेल तर ही अशीच कैरी 2 ते 3 फोडं घ्यायची आणि जेवणाबरोबर तुम्ही खाऊ शकता. हे तोंडी लावणं म्हणून पण खूप छान लागते आणि नुसतं जर तुम्ही खात असाल तर नुसती पण खूप छान लागते. तर अशा प्रकारे ही केलेली कैरी तुम्हाला कशी वाटली आहे नक्की कमेंट करून सांगा. तर पुन्हा भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये.